फसवणूक झालेल्या तरुणांना तात्काळ हक्काचे पैसे मिळाले आहे. आमदार संजय केळकर यांनी प्लेसमेंट कंपनीला चांगलाच दणका दिलाय. प्लेसमेंट सर्व्हिसेस कंपनीने नोकरी देण्याच्या नावाखाली सेवा शुल्क घेऊन फसवणूक केलेल्या बेरोजगार तरुणांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे तक्रार केली होती. त्यांनी तात्काळ फोन करून संबंधित कंपनीच्या चालकाला फैलावरती घेतलाय. विशेष म्हणजे या तरुणांना अवघ्या 20 मिनिटात त्यांचे पैसे त्यांच्या खात्यात ऑनलाईन जमा झाले आहे. यापुढे पोलिसांना तक्रारी न करता स्टेशन परिसरातील अशा प्लेसमेंट फॉर्म्सला पक्ष कार्यकर्त्यांना घेऊन सील ठोकणार असल्याचं केळकर यांनी म्हटलंय. तर भाजपाच्या खोपट येथील कार्यालयामध्ये आज झालेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमामध्ये फसवणूक झालेल्या बेरोजगार तरुणांनी आमदार संजय केळकर यांची भेट घेत व्यथा मांडली आहे. यावेळेस ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील शिवप्रेरणा एका प्लेसमेंट सर्व्हिस कंपनीने सेवा शुल्क घेऊन नोकरीही दिली नाही आणि मागणी केल्यानंतर सेवा शुल्क देखील परत केलं नाही, अशी तक्रार या तरुणांनी केल्यानंतर केळकर यांनी तात्काळ संबंधित फर्मच्या संचालकांना फोन लावून फैलावरती घेतलाय. त्यानंतर 20 मिनिटात या तरुणांच्या बँक खात्यामध्ये ऑनलाईन पैसे जमा झाले आहे. पैसे मिळाल्याने या तरुणांनी केळकर यांचे आभार मानले आहे. यावेळेस बोलताना आमदार केळकर यांनी म्हटलंय, स्टेशन परिसरात आणि इतर ठिकाणी अनेक प्लेसमेंट फर्म असून तरुणांना रोजगार देण्याच्या नावाखाली आर्थिक फसवणूक होत आहे. याच फसवणूक झालेल्या अनेक तरुणांना आम्ही त्यांचे पैसे परत मिळवून दिले आहे, पण तरुणांनी देखील पैसे भरण्याआधी चौकशी करावी असं आवाहन आमदार संजय केळकर यांनी या ठिकाणी केलंय. तसंच अशा प्रकरणाबाबत पोलिसांकडे तक्रार करूनही या फर्म चालूच असतील, त्यामुळे आता तक्रारी न करता थेट कार्यकर्त्यांना घेऊन या प्लेसमेंट कार्यालयांना सील ठोकू असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. यावेळेस काम करूनही मोबदला न मिळाल्याने कर्मचाऱ्याने देखील आपली व्यथा मांडली आहे. तर कंत्राटदाराने काम करून घेतलं पण मोबदला देण्यास टाळाटाळ करत असल्याचे या कर्मचाऱ्यांनी तक्रार करताच केळकर यांनी संबंधित कंत्राटदाराला फोन करून चांगलंच खडसावलं आहे. अखेर 2 दिवसात कर्मचाऱ्यांचे पैसे देण्यात कंत्राटदाराने कबूल केल्याने संबंधित कर्मचाऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे.
निरनिराळ्या समस्या तर आहेतच, काही खात्यामधल्या अधिकाऱ्यांच्या पण तक्रारी आहेत. आत्ता तर माझ्याकडे तक्रार आली की ते तलाठी पैसे मागितल्याशिवाय कामच करणार नाही म्हणून डायरेक्ट सांगते आणि माझ्याकडे त्यांनी रेकॉर्डिंग पण वाजवून दाखवलं. पण आत्ता महत्त्वाच्या म्हणजे हे प्लेसमेंटचा इतका उच्छाद झालेला आहे. प्लेसमेंट जी निरनिराळ्या ठिकाणी छोटी छोटी ऑफिसेस ठाण्यात झाली आहेत त्यांनी धुडगूस घातलेला आहे. अनेक तरुण मुलं जी आहेत की जी शिकलेली आहे, ग्रॅज्युएट आहेत, मॅनेजमेंट आहे, BTech आहे, MTech आहे, तर ते या ऑनलाईनच्या माध्यमातून ते याला बळी पडतात, त्यांना पैसे देतात आणि त्यांचं काम होत नाही आणि लाखो रुपये जे आहेत त्याची लुटमार ह्या प्लेसमेंटच्या ऑफिसमधनं केली जाते. आमचा भारतीय जनता युवा मोर्चा आहे, आमचा सूरज दळवी त्याचा अध्यक्ष आहे. आम्ही सगळ्या मिळून अनेक तरुणांना त्यांचे पैसे परत मिळण्याकरता त्यांना न्याय मिळवून दिलेला. आज पण इकडे माझ्याकडे आता 4 मुलं आली होती आणि त्या प्लेसमेंटवाल्यांनी त्याची फसवणूक केली होती. 20 मिनिटामध्ये आम्ही त्यांना पैसे त्यांना परत करायला लावले. खरं म्हणजे पोलिसांकडे वेळोवेळी तक्रारी केलेल्या आहेत. पोलिसांनी हे सील लावायला पाहिजे. ही जी बोगस प्लेसमेंटची ऑफिसेस आहेत, आमच्या तरुणांना हे गुमराह करतायत, तरुणांची फसवणूक करतायत. आणि त्यामुळे मी जाहीरपणे आता सांगितलेलं आहे की पोलिसांनी याच्यावर कठोर कारवाई आता केली नाही तर आता निवेदनं आणि त्यांच्याशी चर्चा करण्याच्या पेक्षा युवा मोर्चाला घेऊन आम्ही ही प्लेसमेंट कार्यालय जे आहे त्याला टाळा लावू. कारण की रोज अनेक तरुण जे आहेत ते बिचारे हवालदिल होऊन या ठिकाणी आमच्याकडे येत आहेत. त्यामुळे पोलिसांनी त्यांचं कर्तव्य बजावं.